एसपीएम रोडवरून धारवाड रोडला जोडणाऱ्या कपिलेश्वर कॉलनी रस्त्यावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. मात्र ही बंदी झुगारून अवजड वाहनांची वाहतूक सुरूच आहे. तसेच या रस्त्यावर ड्रेनेज वाहिन्या घालण्यात आल्याने रस्त्याची दुरावस्था झाली आहे. यामुळे हा रस्ता धोकादायक बनला आहे. अमृत योजनेअंतर्गत ड्रेनेज वाहिन्या घालण्यात आल्यानंतर रस्त्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. तसेच या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे निर्माण झाले असल्याने हा रस्ता वाहतुकीस अयोग्य बनला आहे. धारवाड रोडकडून एपीएमसी रोडकडे येणारा हा रस्ता सोयीचा आहे. यामुळे सर्व प्रकारची वाहने या रस्त्यावरून ये-जा करीत असतात. विशेषतः जुन्या धारवाड रोडवरून वाहतूक करणारी अवजड वाहनांची रहदारी मोठ्या प्रमाणात आहे. या परिसरात शाळा, उद्यान आणि रहिवासी वसाहत आहे. या गर्दीच्या रस्त्यावरून अवजड वाहनांची ये-जा नेहमीच असते. हा रस्ता धोकादायक असल्याने रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली होती. पण याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. या परिसरातून वाहणाऱ्या नाल्यावरील पूल देखील खराब झाला आहे. रस्त्याच्या तुलनेत पुलाची रुंदी कमी आहे. यामुळे पुलाच्या परिसरात वाहतूक कोंडी होत असते. तसेच या नाल्याशेजारी शाळा असल्याने शाळेला ये-जा करणाऱ्या विद्यार्थ्यांची गर्दी आणि होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे मोठी समस्या निर्माण झाली आहे.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.